एंटरटेनमेंटचे नवे फंडे सागर कारंडे.
आज रात्री.
रितेश देशमुख बिग बॉस मराठी 6च्या पहिल्याच भाऊच्या धक्क्यावर तन्वी कोलते, रुचिता जामदार या स्पर्धकांची शाळा घेताना दिसले. पहिल्याच आठवड्यात या दोघांची वागणूक, मोठ्यांचा अपमान करणं, सतत भांडण करणं, वाद घालणं, मोठमोठ्याने ओरडणे, सवय या सगळ्यावरून रितेशने तन्वी आणि रुचिताची चांगलीच कानउघडणी केलेली मिळाली. कालच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी सर्वांचीच कानउघडणी केली. आता तन्वी आणि रुचितामध्ये शाळा घेतल्यानंतर या विकेंडला रितेश नेमकं कोणाचं कौतुक करणार हे जाणून घेण्यासाठी सगळेजण उत्सुक होते. खरंच रितेश भाऊ एकच नंबर बिग बॉस होस्ट करताना दिसतात, कारण तारीफ पण काय खतरनाक केली आहे ना. आपला लाडका जालन्यातील कॉमेडी डॉन म्हणजेच प्रभू शेळके याला भाऊंनी कॉमेडी ऑफ the week केले आणि खरंच सर्वांना कॉमेडीसाठी टास्क किंवा वादाची गरज लागते, पण प्रभू एकटाच बिग बॉस विनर होऊ शकतो, कारण की त्याला कॉमेडी करण्यासाठी टास्क किंवा वादाची गरज लागत नाही. पहिल्याच आठवड्यात तन्वी कोलतेने सागर कारंडे प्रोफेशनवर भाष्य केलं होतं. याबाबत अनेक मराठी कलाकारांनी पोस्ट शेअर करत तन्वीचा समाचार सुद्धा घेतला होता. विशाखा सुभेदार, गायत्री दातार, सोनाली पाटील या अभिनेत्रींनी पोस्ट शेअर करत सागरला पाठिंबा दिला होता. आता भाऊच्या धक्क्यावर तन्वीला चांगलेच खडे बोल सुनावले याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण त्याआधीच रितेश देशमुखांनी सर्वांसमोर सागर कारंड्याचं भरभरून कौतुक केल्याचं पाहायला मिळालं. रितेशने यावेळी सागर कारंड्याचं कौतुक करताना त्याच्या प्रोफेशनचा सुद्धा सन्मान केला. तुमच्या नाटकाला हाऊसफुलचे बोर्ड लागतात, तसा तुमच्या पहिल्या आठवड्याचा बिग बॉसच्या घरातील परफॉर्मन्स हाऊसफुल होता, असं सागर कारंडेने यावेळी रितेश देशमुख म्हणतो. सागर कारंडे काय खेळतात तुम्ही, टॉप क्लास एकदम. जसे तुमच्या नाटकाला हाऊसफुलचे बोर्ड लागतात, तसं तुमच्या पहिल्या आठवड्याच्या परफॉर्मन्सला सुद्धा हाऊसफुलचा बोर्ड लागला. एंटरटेनमेंटचे नवीन फंडे सागर कारंडे, अशा प्रकारे रितेश देशमुखांनी सागर कारंडेचं कौतुक केलं. रितेशच्या तोंडून हे कौतुकाचे शब्द ऐकल्यानंतर सागर कारंडेला अश्रू अनावर झाले होते. त्याने रितेशचे मनापासून आभार मानले. या प्रोमोवर बिग बॉस मराठीच्या आधीच्या पर्वात सहभागी झालेल्या दोन स्पर्धकांनी खास कमेंट केली आहे. तो दोघं म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि पुष्कर जोग. अशा प्रकारे बिग बॉसकडे आता आजच्या भागाकडे सर्वांचं लक्ष लागले आहे, कारण की कोण बिग बॉसच्या घरातून बाहेर जाणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.